नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र दिन व कामगार दिन याविषयी माझ्या या व्हिडिओमधून सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. प्रथम मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे कडून महाराष्ट्र दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र दिन व कामगार दिन विषयी माहिती. मित्रांनो, एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं. त्यामुळे दरवर्षी एक मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. अनेक आव्हानांचा सामना करत आज महाराष्ट्र राज्य देशातील सर्वात विकसित राज्यात अव्वल क्रमांकावर आहे. राजकारण, अर्थकारण, समाजकारण, परंपरा, तंत्रज्ञान इत्यादी सर्वच बाबतीत महाराष्ट्राने नेत्रदीपक कामगिरी केलेली आहे. म्हणूनच आपण महाराष्ट्र महाराष्ट्रीयन आहोत हे सांगताना आपली छाती अभिमानाने फुलून येते. साहजिकच हा उत्सव महाराष्ट्र दिन साजरा करताना दिसून येतो. महाराष्ट्र दिनानिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. या कार्यक्रमात आपल्या घरातील सदस्य किंवा लहान मुलंही भाषण करतात. साहजिकच तुमच्या घरातील लहान मुलांना भाषण लिहून देण्याची वेळ येते. अशा वेळी भाषणामध्ये काही मुद्दे तुम्ही ॲड करावेत, यासाठी काही मुद्दे मी महाराष्ट्राबद्दल देत आहे, ते भाषणात ॲड करा किंवा जोडा आणि भाषण तयार करा. महाराष्ट्र दिन व कामगार दिन माहिती याचे भाषण करत असताना पुढील मुद्दे नमूद करा. एक मे एकोणीसशे साठ रोजी स्वतंत्र महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं. त्यामुळे दरवर्षी एक मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. अनेक वर्षाच्या संघर्षातून आणि भूमिपुत्राच्या हौतात्म्यातून मुंबईसह महाराष्ट्र राज्य निर्माण झालं. निर्मितीपासूनच महाराष्ट्रानं विकासाची कास धरली आणि सर्वच क्षेत्रात नेत्रदीपक कामगिरी केली. महाराष्ट्राची राजधानी मुंबई देशाची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते. नागपूर ही राज्याची उपराजधानी आहे. महाराष्ट्रातील क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर आहे. क्षेत्रफळाच्या बाबतीत महाराष्ट्राचा देशात तिसरा क्रमांक लागतो. महाराष्ट्राची सीमा छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, मध्य प्रदेश, गुजरात या गोवा या राज्याशी तसेच दमण दीव या केंद्रशासित प्रदेशाशी लागून आहे.
महाराष्ट्राची दक्षिणोत्तर लांबी सातशे वीस किलोमीटर तर पूर्व पश्चिम लांबी आठशे किलोमीटर एवढी आहे. महाराष्ट्राच्या पश्चिम सीमेवर अरबी समुद्र आहे. महाराष्ट्राला तब्बल सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या अकरा कोटी तेवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तीस एवढी आहे. महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ, अठ्ठ्याहत्तर विधान परिषद मतदारसंघ, अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ व एकोणीस राज्यसभा मतदारसंघ आहेत. महाराष्ट्रात कोकण, पुणे, नाशिक, नागपूर, अमरावती, औरंगाबाद या सहा प्रशासकीय विभागात विभागला आहे. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर असून उंची एक हजार सहाशे चौसष्ट मीटर आहे. गोदावरी, कृष्णा, सावित्री, नर्मदा, पंचगंगा, कोयना, वर्धा ही महाराष्ट्रातील प्रमुख नद्या आहेत. आंबोली जिल्हा सिंधु सिंधुदुर्ग, कोकण येथे राज्यातील सर्वाधिक पाऊस पडतो. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार हे उल्कापातामुळे निर्माण झालेले खाऱ्या पाण्याने पाण्याचे सरोवर जगप्रसिद्ध आहे. छत्रपती शिवरायांचा वारसा सांगणारे गडकिल्ले, अजिंठा वेरूळ लेणी, कास पठार, गेटवे ऑफ इंडिया, विविध व्याघ्र प्रकल्प, अष्टविनायक, ज्योतिर्लिंगे, शक्तिपीठं इत्यादी अनेक ठिकाणं पाहण्यासारखी महाराष्ट्रात आहेत. महाराष्ट्र ही संतांची व कर्मवीरांची भूमी आहे. या महाराष्ट्रात संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत गोरा कुंभार, संत सावतामाळी, संत सेना महाराज, संत बसवेश्वर महाराज, संत साईनाथ महाराज, संत गाडगे महाराज अशा अनेक संतांची, तसेच लोकमान्य टिळक, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, महर्षी कर्वे, कर्मवीर भाऊराव पाटील अशा विविध कर्मवीरांची भूमी आहे. आज महाराष्ट्र दिन. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी या ठिकाणी तुमचे नाव प्रमुख अतिथींची घ्या.
जमलेले सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, मित्र व उपस्थित सर्व मान्यवर, आज एक मे महाराष्ट्र दिन. प्रथम मी सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्र दिना निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन आहे. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या उभारणीमध्ये कामगारांचे बहुमोल असे योगदान आहे. महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकाचे राज्य बनवण्यासाठी मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर या शहरांचा खूप मोठा वाटा आहे. या शहरात बहुसंख्य बँका, उद्योग समूह आणि वित्तीय संस्था यांची मुख्यालये आहेत. भारतातील मोठा शेअर बाजार व चित्रपट नगरी व मोठी बंदर बंदर मुंबई शहरात आहेत. मुंबईतील याच बंदरातून मोठ्या प्रमाणात विदेशी व्यापार उद्योग चालतो. औद्योगिक उत्पादने, आर्थिक आणि सेवा क्षेत्राचे मुंबई हे एक केंद्र आहे. पुणे हे देशातील माहिती तंत्रज्ञानाचे व वाहन निर्मिती क्षेत्रातील एक प्रमुख शहर बनलेले आहे. नागपूर, कोल्हापूर व सोलापूर ही शहरेही महाराष्ट्राच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहेत. सामाजिक सुधारणेबाबत महाराष्ट्र हा नेहमीच अग्रेसर राहिला आहे. सामाजिक समता, शिक्षण व महिला सक्षमीकरण आणि अंधश्रद्धेचे उच्चाटन याकरता आपले आयुष्य वेचणाऱ्या ध्येयवादी नेत्यांच्या, विशेषतः श्री छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा व सावित्रीबाई फुले दाम्पत्याचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी कर्वे, कर्मवीर भाऊराव पाटील, लोकमान्य टिळक यांचा आपल्या महाराष्ट्र राज्याला फार मोठा वारसा लाभला आहे. महाराष्ट्राच्या विविधतेतून संपूर्ण भारताचे दर्शन घडते. देशातील सर्वाधिक साक्षरता असलेल्या राज्यापैकी महाराष्ट्र हे एक राज्य आहे. जगभरातील विद्यार्थी, संशोधक आणि अभ्यासक यांना आकर्षित करणारी उच्च दर्जाची अनेक विद्यापीठे आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या शैक्षणिक संस्था आपल्या महाराष्ट्र राज्यात आहेत. विस्तीर्ण असे विलोभनीय समुद्रकिनारे, पर्वत रांगा, गड किल्ले, वने, नदीखोरे आणि पठारे यामुळे आपले महाराष्ट्र राज्य हे नैसर्गिक सौंद सौंदर्याने समृद्ध आहे. विपुल जैवविविधतेने नटलेले ताडोबा, मेळा मेळघाट, पेंच, कोयना, राधानगरी अशी अभयारण्य आपल्या महाराष्ट्र राज्याला लाभलेली आहेत. त्यामुळे महाराष्ट्र हे देशातील पर्यटकांना आकर्षित करणाऱ्या ठिकाणापैकी एक पर्यटकाचे ठिकाण बनलेले आहे. महाराष्ट्राची भौगोलिक स्थिती ही औद्योगिक विकासाला पोषक आहे. म्हणूनच देशांतर्गत व विदेशी गुंतवणुकीसाठी देशातील सर्वाधिक आकर्षक असे ठिकाण म्हणून महाराष्ट्र राज्य हे अग्रस्थानी आहे. आपले राज्य हे देशातील आर्थिक शक्तिकेंद्र असून देशाच्या पायाभूत विकासात महाराष्ट्र राज्याने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. महाराष्ट्र हे शेती, औद्योगिक उत्पादने, व्यापार आणि दळणवळण क्षेत्रात आघाडीचे राज्य आहे. त्यामुळे देशातील एक अत्यंत समृद्ध व विकसित असे महाराष्ट्र राज्य आहे. उद्यमशील, पुरोगामी, व्यावहारिक आणि कठोर परिश्रम करणारे नागरिक ही आपल्या महाराष्ट्र राज्याची मोठी शक्ती आहे. महाराष्ट्र हा शांतता, प्रगती आणि सर्वसमावेशक विकास सतत वाटचाल करत आहे. एक नवीन व बलशाली असा महाराष्ट्र घडवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन कार्य करूया. पुन्हा एकदा या महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.